ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंदी चित्रपट दिग्दर्शन अन्नू कपूर यांनी प्रदर्शित केलेला हमारे बारा या चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाचा पवित्र ग्रंथ कुराणातील आयात व हदिसांचा चुकीच्या पद्धतीने वर्णन करून चित्रपटात मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. या चित्रपटावर तात्काळ बंदी घालावी यासाठी हिंगोलीत गांधी चौकामध्ये निषेध आंदोलन करून शासनाला देण्यात आले. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारा हिंदी चित्रपट हमारे बारा यावर तात्काळ बंदी घालण्यासाठी मुस्लिम समाज आक्रमक झाला असून सर्वत्र त्याचा निषेध व्यक्त केला जात आहे. या चित्रपटामध्ये दाखविलेले दृश्य अत्यंत मुस्लिम समाजाची भावना दुखवणारे आहे. कर्नाटक सरकारने या चित्रपटावर बंदी घातली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा या चित्रपटावर बंदी घालण्यात यावी व चित्रपटामध्ये आक्षेपार्ह संवादामध्ये मुस्लिम समाज हे सन जनसंख्या वाढविण्यासाठी जबाबदार आहे असे दर्शविण्यात आले आहे. एका विशेष धर्माला या चित्रपटामधून टार्गेट करण्यात आले आहे. तसेच भारतीय संविधानाचे अनुच्छेद पंचवीसनुसार प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या धर्माचे पालन करण्याचा मूलभूत अधिकार असताना सदरील चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाची बदनामी करण्यात आली आहे. या निषेधाचे निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व केंद्रीय फिल्म प्रमाणित बोर्ड मुंबईचे अध्यक्ष प्रसून जोशी यांच्यासह जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर मुफ्ती शकील खान, हाजी शेख बुरहान पैलवान, इम्रान नाझेर अहमद खान, मोहसिन रजा, हाजी शेख निहाल, शेख अरफात उर्फ बिट्टू, डॉक्टर आसिफ पठाण, पठाण मोहसिन खान, सय्यद जमीर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.